हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या सोमवार पंधरा सप्टेंबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय. जयकांतने चक्क कृष्णाला तिच्या मेहंदीच्या दिवशी किडनॅप केले आणि तिच्यावर जबरदस्ती करणार आहे. पण त्याच वेळेस दुष्यंत तेथे पोहोचेल आणि होणाऱ्या बायकोची कृष्णाची अब्रू वाचवेल आणि जयकांतला चांगला ठेचून काढेल. मग नेमकं हे घडणार तरी कसं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. krushna आणि दुष्यंत या दोघांच्या सुपारीचा कार्यक्रम पूर्ण होतो तेव्हा भक्ती चिरोट्या घेऊन येते आणि म्हणते, थांबा सगळे, आता एक गंमत आहे, चिरोट्याचा कार्यक्रम करायचा आहे. पण दुष्यंतला काही समजत नाही. तेव्हा भक्ती त्याला समजावून सांगते, आपल्या गावचा एक रिवाज आहे, सुपारीच्या दिवशी आम्ही एक्कावन्न चिरोटे बनवतो आणि एक्कावन्न चिरोटे होणाऱ्या नवरदेवाने खायचे असतात आणि त्यामध्ये सुद्धा एक गंमत आहे बरं का. मैनावती सांगते, हो दुष्यंत, आपल्या गावचा खूप भारी रिवाज आहे हा. या एक्कावन्न चिरोट्यापैकी तुला पहिले दहा चिरोटे खायचेत. या एक्कावन्न चिरोट्यामध्ये सगळे गोड असतात, फक्त एकच खारट असतो. आणि पहिल्या दहा चिरोट्यांमध्ये जर तुला गोडच चिरोटे भेटले, खारट चिरोटा नाही मिळाला, याचा अर्थ तू आयुष्यभर बायकोच्या ताटाखालचं मांजर बनून राहणार. हे ऐकून बाळजाबाई खूप चिडते. मैनावतीकडे रागारागाने पाहू लागते. सगळे हसू लागतात. मैनावती दलपतला म्हणते, अहो तुम्हाला आठवतंय का, आपल्या सुपारीच्या कार्यक्रमाच्या दिवशी तुम्ही सगळे गोडच चिरोटे खाल्ले, तुम्हाला खारट चिरोटा लागलाच नाही. पण ती गोष्ट वेगळी की तुम्ही माझ्या ताटाखालचं नाही तर स्वतःच्या भावजाईच्या ताटाखालचं मांजर बनून राहिलात आयुष्यभर. हे ऐकून सगळे हसू लागतात. त्यानंतर बाळजाबाई ही खूप चिडते, पण ती काहीच बोलत नाही. भक्ती दुष्यंतला म्हणते, दाजी करा सुरू. दुष्यंत एक एक करून सगळ्या चिरोट्या खाऊ लागतो. तो पहिली चिरोटी उचलतो आणि चिरोटी चाखतो. सगळेजण त्याच्याकडे पाहत राहतात की ही चिरोटी गोड की खारट. बाळजाबाईला सुद्धा आशा असते, परंतु दुष्यंत सांगतो गोड आहे. त्यानंतर दुष्यंत खूप निवडून निवडून चिरोट्या खाऊ लागतो. एकानंतर एक तो चिरोट्या खातच असतो आणि बॅकग्राऊंडमध्ये halad rusli kunku hasla या मालिकेचं भारी शीर्षक गीत टायटल सॉन्ग सुरू असतं आणि krushna dushyant एकमेकांकडे पाहत असतात. krushna ही दुष्यंतकडे खूपच प्रेमाने पाहत असते. दोघे खूप छान दिसत असतात. दुष्यंत एकानंतर एक चिरोट्या खातो, पण सगळेच्या सगळ्या चिरोट्या या गोडच असतात. आणि मग नऊ चिरोट्या होतात, शेवटची दहावी चिरोटी राहते. भक्ती दुष्यंतला म्हणते, दाजी आता एकच चिरोटी राहिलीये, चांगली निरखून पहा, नाहीतर तुम्हाला आयुष्यभर आमच्या कृष्णाच्या ताटाखालचं मांजर बनूनच राहावं लागेल. बाळजाबाई खूप चिडलेली असते. दुष्यंत शेवटची चिरोटी निवडून घेतो आणि चाखून पाहतो. सगळेजण त्याच्याकडे आशेने पाहत असतात, पण दुष्यंत सांगतो गोडच आहे. त्यामुळे बाळजाबाईचा चेहराच पडतो, तर सगळेजण टाळ्या वाजू लागतात. तेव्हा मैनावती ही दुष्यंतला म्हणते, आता दुष्यंत तुझं काही खरं नाही, तुला आयुष्यभर बायकोच्या ताटाखालचं मांजरच बनून राहावं लागणार आहे.
तर भक्ती म्हणते, दाजी काळजी करू नका, तशी आमची krushna खूप चांगली आहे, तुम्हाला ती कधीच तिच्या ताटाखालचं मांजर नाही बनवणार, तुम्हाला कधीच त्रास नाही होऊ देणार. आणि ती हसू लागते. krushna तिच्यावर खोटं खोटं चिडण्याचं नाटक करते. हा कार्यक्रम एकदम आनंदात होत असतो, सगळे चांगलेच खुश असतात, पण दुष्यंतच्या चेहऱ्यावर मात्र दुःख दिसत असतं. तो मनातून तेवढा खुश नसतो. भक्ती दुष्यंतला म्हणते, हा खेळ आहे, चेष्टा मस्करी, जास्त मनावर घेऊ नका, पण या खेळामध्ये आणखीन एक गंमत आहे. आता krushna स्वतःच्या हाताने तुम्हाला एक चिरोटा भरवणार आणि जर तो चिरोटा खारट निघाला ना तर तुमचं नातं हे आयुष्यभरासाठी घट्ट राहील, तुमच्या आयुष्यात नेहमी गोडवा राहील. krushna एक चिरोटा निवडते आणि स्वतःच्या हाताने दुष्यंतला खाऊ घालते आणि हा चिरोटा चक्क खारट असतो. दुष्यंत आश्चर्याने कृष्णाकडे पाहू लागतो आणि सांगतो, चिरोटा खारट आहे. त्यामुळे सगळ्यांनाच आनंद होतो, पण बाळजाबाई, मैनावती यांचा चेहरा मात्र पडतो. भक्ती खूप खुश होते आणि आनंदाने टाळ्या वाजू लागते आणि म्हणते, कृष्णे तू पहिल्याच डावामध्ये आपल्या होणाऱ्या धन्याचं मन जिंकलं, खूप भारी झालं. सगळेजण चांगलेच आनंदी असतात. दुष्यंत हा कृष्णाकडे एकटक पाहतच राहतो. बाळजाबाईचा चेहरा पडतो आणि हा पडलेला चेहरा पाहून मैनावती चांगलीच खुश होते. तर आढळराव मात्र खूप खुश असतात आणि देवाला हात जोडून खूप चांगलं केलं म्हणून त्याचे आभार मानतात. त्यानंतर हा सुपारीचा कार्यक्रम होतो आणि फोटोग्राफर सगळ्यांचे फोटो काढत असतो. krushna मात्र बाजूलाच उभी असते. फोटोग्राफर म्हणतो, जर होणाऱ्या नवीन मालकीनबाईंना दुष्यंत सरकारांशेजारी बसवलं तर खूप भारी होईल. हे ऐकून बाळजाबाईच्या पायाखालची जमीनच सरकते. krushna ही होणारी नवीन मालकीनबाई हे ऐकून तिला खूप राग येतो. तर आढळराव मात्र चांगलेच खुश होतात. ते जागेवरून उठतात आणि म्हणतात, बस कृष्णे दुष्यंत शेजारी. पण बाळजाबाई ही जागची उठत नाही. तेव्हा आढळराव म्हणतात, अहो बाळजाबाई उठा, आता ही आमच्या कृष्णाची जागा आहे. बाळजाबाईला खूप राग येतो, पण तिचा नाईलाज असतो, ती एक शब्दही बोलू शकत नाही. krushna ही दुष्यंत शेजारी बसते आणि त्यानंतर फोटोग्राफर या सगळ्यांचा एक फोटो काढतो, पण बाळजाबाईचा चेहरा मात्र पाहण्यासारखा झालेला असतो. सुपारीचा कार्यक्रम संपतो. दुष्यंत घरी आलेला असतो. तेव्हा त्याला दिसतं की गौतमीने त्याला खूप सारे मिस कॉल केलेले आहेत. तो हा मिस कॉल पाहतो आणि चिडून म्हणतो, आधी तर या गौतमीने माझ्यावर चीट केलं आणि आता एकानंतर एक कॉल्स करते, किती निर्लज्ज वागते ही, मी तरी हिला ब्लॉकच करतो, असं म्हणून तो गौतमीला ब्लॉक करतो. पण त्याच वेळेस त्याला चार्लीचा फोन येतो. दुष्यंत फोन उचलतो आणि विचारतो की काय, तर चार्ली त्याला सांगतो, रांजणगाव प्रोजेक्टची फाईल भेटत नाहीये, ती फाईल कुठे सांगू शकशील का? दुष्यंत त्याला सांगतो, आपल्या ऑफिसमध्ये जो कॅफेटेरिया आहे ना त्या बाजूला एक स्टोर रूम आहे, तेथे तुला भेटून जाईल. आणि तो फोन कट करू लागतो. तर चार्ली त्याला म्हणतो, अरे मित्रा अजून एक मदत कर ना, आपल्याला त्या प्रोजेक्टसाठी जमीन हवी आहे, तुझ्या आईचे कॉन्टॅक्ट वापरून काही होऊ शकेल का? दुष्यंत सांगतो, आता मी खूप बिझी आहे, मी तुला नाही मदत करू शकत, मी तुला नंतर कॉल करतो. तर चार्ली त्याला म्हणतो, अजून एक प्रश्नाचं उत्तर दे, तुझ्या गावाचं नाव काय आहे? दुष्यंत सांगतो, बर्डी नाव आहे माझ्या गावाचं, आणि तुला काय करायचंय? तर चार्ली म्हणतो, अरे तुमच्या गावचं वेदर खूप चांगलं असतं असं मी ऐकलंय. दुष्यंतला खूप राग आलेला असतो आणि तो रागारागाने फोन कट करतो. तर चार्ली विचार करतो, मी गौतमीला आता गावाचं नाव सांगण्यापेक्षा दुष्यंतच्या गावी स्वतःच जातो आणि दुष्यंतला घेऊन गौतमी समोर उभं करतो, तेवढंच माझं प्रेम गौतमीला कळेल आणि ती माझ्यावर खुश होईल. तर दुष्यंतला वाटतं, उगाचच मी त्या चार्लीवर चिडलो या गौतमीसाठी, आणि तो एकानंतर एक गौतमीचे सगळे फोटो डिलीट करून टाकतो आणि विचार करतो की तू माझ्या आयुष्यात आलीच नसती तर खूप बरं झालं असतं, कशाला आली माझ्या आयुष्यात असं दुःख द्यायला मला. दुष्यंत खूप दुःखी होतो. तर इकडे krushna ही सुद्धा दुःखी असते. तसं तर दुष्यंत बरोबर लग्न ठरलं, सुपारी फुटली म्हणून तिला आनंद झालेला असतो, पण तिला तिच्या बाची खूप आठवण येते. ती बाच्या फोटोसमोर उभी राहते आणि विचारते, बा आज माझ्या लग्नाची सुपारी फुटली, माझं लग्न जमलं देवी आईच्या कृपेने, कशी दिसते मी साडीमध्ये, आज तू असता तर तुला किती आनंद झाला असता. भक्ती तेथे उभी राहून हे सगळं ऐकू लागते. krushna ही बाला सांगते, तू काळजी करू नको, मी माझी कोणतीही जबाबदारी विसरणार नाहीये. या घराचा उंबरठा ओलांडून गेले तर या घराची जबाबदारी मी मागे टाकणार नाहीये, विसरणार नाहीये. मी तुझं कर्ज फेडेल, शेतामध्ये विहीर खणणारे, नंतर पूजाच्या मनासारखा नवरा शोधून तिचंही लग्न लावून देणारे. म्हणजे तुला सुद्धा वाटेल की तुझ्या सगळ्या जबाबदाऱ्या मी पूर्ण केल्यात, सगळ्या जबाबदाऱ्या पूर्ण झाल्यात. बा उद्या माझ्या हातावर मेहंदी लागणार आहे दुष्यंत सरकारांच्या नावाची. तू असतास तर तुला किती आनंद झाला असताना आणि किती भारी झालं असतं, पण तू आज नाहीये. तू मला सगळं दिलं, राहायला हे छत दिलं, कुटुंब दिलं, पण तू मात्र मला सोडून गेलास. आपल्या बाची आठवण काढून krushna खूप दुःखी होते आणि ढसाढसा रडू लागते. दुसऱ्या दिवशी सकाळी दलपत बाळजाबाईला घेऊन एक मोठा बॅनर दाखवतो. या बॅनरवर लिहिलेलं असतं की बाळजाबाई आपल्या शब्दाला जागल्या, त्या गावातील एकमेव न्यायमूर्ती आहेत आणि krushna दुष्यंतचा लग्न सोहळा लवकरच होतोय आणि सगळ्या गावकऱ्यांनी तेथे यायचंय. दलपत म्हणतो, पाहिलं का बाळजाबाई, मी तुम्ही सांगितल्याप्रमाणे हे बॅनर सगळीकडे लावलेत, आता सिस्टमॅटिकली सगळीकडे हवा होणार आणि सगळ्यांना कळणार की तुम्ही तुमच्या शब्दाला जागले आहात.
तेव्हा मैनावती ही बाळजाबाईला टोमणा देते की बाळजाबाई, आता तुम्ही सुद्धा हातावर मेहंदी काढून घ्या, चांगली हातभर काढा, रंगली पाहिजे तुमच्या शब्दासारखी. बाळजाबाई खूप चिडते आणि मैनावतीचा हात जोरात जापते. मैनावती वेदनेने विव्हळू लागते. बाळजाबाई तिच्यावर चिडून म्हणते, मला टोमणे देतेस का, वाकडं बोलतेस का? मी काय तुला आज ओळखत नाही, जास्त नाटकं नाही करायची. हे लग्न ठरलंय ते काय माझ्या मनाने नाही ठरलंय. मला किती त्रास होतोय हे फक्त मलाच माहितीये. माझ्या दुष्यंतचं आयुष्य पणाला लागलंय. ही krushna आज खूप खुश आहे, पण तिला माहीत नाहीये लग्नानंतर मी तिच्यासाठी काय लिहून ठेवलंय, काय विचार केलाय. ती आज माझ्या दुष्यंतच्या नावाची मेहंदी हातावर लावणार, पण एकदा का लग्न झालं आणि ती माझ्या घरात आली ना, मग मी तिच्या हातावर जळते निखारे ठेवेल आणि मग ही बाळजाबाई काय चीज आहे. मी खोटं खोटं हसू चेहऱ्यावर आणते, पण माझा खरा चेहरा तिला लग्नानंतर कळेल असं बाळजाबाई निश्चय करते. जयकांत हे सगळं ऐकत असतो आणि चांगलाच खुश होतो. तर बाळजाबाईने कृष्णासाठी वेगळाच विचार करून ठेवलेला असतो, कृष्णाला त्रास द्यायचा असं तिने ठरवलेलं असतं. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की कृष्णाची मेहंदी सुरू असेल, त्याच वेळेस तिला समजणार की गावातील एका शेतकऱ्याची गाय अडली आहे आणि ती या शेतकऱ्याला मदत करण्यासाठी जाईल. पण तेथे हा शेतकरी नसणार, तर चक्क जयकांतने हा सापळा रचलेला असेल. त्याची गुंड माणसं तेथे असतील आणि ते कृष्णाला कोंडून ठेवतील आणि थोड्याच वेळास जयकांत तेथे येईल आणि तो कृष्णावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करेल. परंतु त्याआधीच दुष्यंत तेथे पोहोचणार आणि तो जयकांतला चांगलाच धडा शिकवून कृष्णाची सुटका करेल. मग हे सगळं कसं होईल हे पाहणं तर खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तोपर्यंत halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्री.